राजमळगेचाच नंबर आहे सर हा?
होय होय.
हा होय सर, मी विदर्भातून बोलतो सर, वाशिमवरून.
बोला की.
सर तुमचे व्हिडिओ पाहतो सर मी.
बर.
आणि तुमच्या व्हिडिओनं प्रेरित होऊन मी माझ्या मित्राकडून, माझे मित्र आहेत सोलापूर जिल्ह्यात मोडनिंब जवळ त्यांचं गाव आहे सोलंकरवाडी.
बर. बर.
शहाजी बापू यादव.
बर.
यांच्याकडून सर मी एक खिल्लार कालवड आणली.
बर.
आणि आता याच्यासाठी मी फोन केला सर तुम्हाला की तुमच्या व्हिडिओतून सगळं समजतंय आम्हाला.
समजतंय.
हा, सगळं समजतंय, कोणची खाण. आता आम्हाला विदर्भात सर काही माहितीच नाही ना.
बर.
हा, तर तुमच्या या युट्यूब चॅनल मार्फत सगळ्या खाणीची माहिती होत आहे सर.
बर.
तर आमच्या इकडं सर म्हणजे कालवड लावण्यासाठी तर इंजेक्शननी लावावं की वळूनी लावावं सर?
हा. वळून लावा.
वळू सर, पण खाणीचा वळू भेटणार नाही ना इकडे विदर्भामध्ये सर.
त्यासाठी आजच आणि आत्ताच
हा.
ज्याच्याकडं वैरण आहे, ज्याच्याकडं आसरा आहे, ज्याच्याकडं वेळ आहे, ज्याच्याकडं पैसा आहे, ज्याला नाद आहे,
हा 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 सर.
त्यांना आजच्या आज डोक्यात घ्यायचं की एखादं वासरू ह्या भागातून किंवा ह्या चॅनल मधून शहाणपणा भेटला
हा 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 हा.
किंवा ह्या चॅनल कडून अभ्यास भेटला किंवा ह्या चॅनल मधला कुठला शब्द कळला नाही, वाक्य कळलं नाही, अर्थ कळला नाही, असं झालंय का?
बर, बरोबर बरोबर सर. नाही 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 सर, सर्व कळ.
ह्या गोष्टीचा विचार करायचा.
हा हा.
आणि ज्या माणसाकडून, ज्या चॅनल कडून तुमच्या डोक्यात शहाणपणा आला,
हा हा. बर बर बर.
अशाच माणसाकडून एखादं वळूसाठी म्हणून ज्याची व्यवस्थित तयारी आहे त्यानं वासरू घ्यायचं एखादं.
बर बर.
पहिला पर्याय.
हा हा हा.
वासरू घेऊन मोठं करून तो गाईला भरवू शकतो, तिथल्या लोकांना सर्व्हिस देऊ शकता.
हा हा हा.
आणि तीच बातमी परत ज्या चॅनल मधून तुम्हाला शहाणपणा आला, ज्या माणसाकडून तुम्हाला जागृती झाली, अशा माणसांच्या मार्फतच तो बैल सुद्धा लोकांच्या डोक्यात पेरायचा.
हा हा. बर. बर बर बर.
ही पहिली. दुसरी पायरी.
हा हा हा.
तिसरी पायरी, जर लहान घेऊन मोठं करायचं, जर कोणाला जर म्हणजे जास्त खर्चिक, जास्त वेळ खाऊ वाटत असेल, तर नवाट 2 दाती किंवा 4 दाती किंवा 6 दाती बैल घ्यायचा.
हा हा हा. हा हा.
मात्र त्याच्याकडे एखादा बडाव बैल असावा किंवा साधारण तुमचा गावरान बैल असावा की त्याला व्यायाम द्यायला देता यावा.
हो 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 हो. हो.
आणि मोठा बैल ज्याची घ्यायची तयारी आहे त्याच्या घरी 2 माणसाची तयारी असावी त्याच्यावर लक्ष देण्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
अशा माणसानं बैल, चालू बैल घेतला तरी काय हरकत नाही. 2 दाती ते 4 दाती ते 6 दाती मधला बैल कोणताही घ्या.
बर बर.
आणि जर खरंच ही देशी गाई गरजेची आहे ह्या जन्मात किंवा जिवंत आहे तोपर्यंत असं वाटत असेल,
हां, हां.
तर आपण ज्याला कळलं त्यानं सुरुवात करायची.
बर बर बर.
आणि आपलं ऐकून ज्याला करायची धाडस होते, खर्च करायला तयार आहे, वेळ द्यायला तयार आहे, त्याला पटकन त्या मार्गात लावायचं.
हं, हं, हं.
म्हणजे खिलारच्या नादाचा माणूस हा कुठं वायरती जात नाही.
नाही, बरोबर बरोबर सर, बरोबर.
हे व्यसन असं आहे खिलारचं, बाकी इतर व्यसनपेक्षा व्यसन हे स्ट्रॉंग आहे.
हां, हां. हो हो हो.
आपल्या शरीराला पण स्ट्रॉंग करतं आणि दुसरीकडे वळू पण देत नाही.
बरोबर बरोबर सर, बरोबर.
कारण तिच्या डोळ्यात डोळे घालायचं, तिच्या अंगावर हात फिरवायचं, तिचं गोमूत्र दररोज प्यायचा, दूध तूप खायची सवय ठेवायची, तिच्या शेणानं अंगण सारवायचं, त्या सारवलेल्या अंगणात बसायचं, गाईच्या समोर बसायचं, ही सवय लावून घ्या.
बरोबर बरोबर सर, बरोबर.
हे एकदा व्यसन लागलं की तुमचा पूर्ण विदर्भ खिलारमय झाल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे सर, बरोबर आहे. मी माझ्या मित्राकडूनच प्रेरित झालो सर.
हा.
त्याच्या घरासमोर गायी दिसल्या.
हम्म.
माझी पण इच्छा झाली की आपल्या घरी तरी गाय असाव.
हा.
आणि एकाच वर्षात सर त्या गायीनं खूप काही देऊन गेली आपल्याला. लहान बच्चा कालवड आणलं होतं मी.
बर.
एकाच वर्षात सर भरपूर दिलं तिनं आपल्याला.
आता व्हिडिओ बघून नुसतं जागृत झाला, शहाणपणा आला का अजून काय वाटतं व्हिडिओ बघून, काय काय वाटतं जीवाला?
जीवाला सर तुमचे व्हिडिओ पाहिले की असं मन शांत होते सर.
होतंय ना?
हो हो सर, हो.
बर.
तुमच्यामुळं, तुमच्या चॅनलमुळंच सगळी माहिती झाली सर. कोणती खान हे तांडोरच्या राजापासून व्हिडिओ पाहिलेले आहेत सर मी टोटल तुमची.
बर बर.
हो, टोटल व्हिडिओ बघतो सर मी.
तुमचं प्रॉपर गाव?
माझं गाव वाशिम तालुक्यामध्ये तांदळी बुद्रुक म्हणून गाव आहे सर माझं. 10 किलोमीटर आहे वाशिमवरून.
बर. वाशिम जिल्हा,
माझ्याकडे वाशिम जिल्हा, वाशिम जिल्हा सर.
तांदळे बुद्रुक.
हो.
पंढरपूर किती आहे तुम्हाला?
पंढरपूर 450 किलोमीटर येते सर.
बर बर, भरपूर लांब आहे तुम्ही.
हो.
बर, ठीक.
आणि मी नेहमी येतो सर माझ्या मित्राकडे सोलंकरवाडीला.
हा. बर.
हो.
ठीक आहे. जसं तुम्हाला हा चॅनल आवडला, व्हिडिओ आवडल्या, तशा व्हिडिओ आणि चॅनल शेअर करायचं, तुमच्या स्टेटसला अपलोड करायच्या किंवा मित्रांना पाठवायच्या किंवा गावात शेतकऱ्यांचं ग्रुप असतं त्या ग्रुपला पाठवायचं.
हा हा हा.
जो व्हिडिओ आवडला तो व्हिडिओ शेअर करायचा, पाठवायचा.
हो हो. ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे.
तुम्ही चॅनल फेसबुक दोन्ही बघता का?
हो, दोन्ही बघतो सर.
ठीक आहे, दोन्ही त्याच्या लिंका एकमेकांना पाठवत राहायचं, जेणेकरून समोरच्याची पण इच्छा गाई घ्यायची तयार झाली पाहिजे.
हा हा हा.
त्यासाठी हे साधन आहे.
नाही, बरोबर आहे. सर आमच्या इथं काय झालं होतं माहितीये का? आमच्या इथं सगळ्या गीर झाल्या होत्या.
हा.
की बुवा देशी गोवंश पाहिजेत, गीर केल्या सर, लोक फेल गेले.
बर.
म्हणून लोकांना त्या पटापट गायी देऊन टाकल्या त्या लोकायला, आपल्या गुजराती लोकायला.
बर.
आणि आता खिल्लारकड वळायलेत लोक. मी आणली ना गाय, तेव्हापासून खूप जण म्हणाले की आम्हाला पाहिजेत, आम्हाला पाहिजेत.
हा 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 हा. चालू झालं ना, हे समजलं ना तुम्हाला?
समजलं समजलं सर, समजलं.
ज्याच्याकडे आर्थिक बाजू व्यवस्थित आहे ना, त्यानं गाई खराब असो, धड असो, बारीक असो, मोठी असो, त्यातला अभ्यास करून जातीवंत देखणी लहान असो किंवा मोठी असो, चांगल्या पैशाला कुणीतरी खरेदी करा.
हा हा हा. हा हा. बर बर बर.
ते डायरेक्ट आमच्या भागात नाही म्हणून फुकट मिळावी, कमी पैशात मिळावी, लांबचा अंतर आहे, ठीक आहे, गोरगरिबाला किंवा ज्याच्याकडे नाही पैसे त्यानं विचार केलेला तर चांगला, काय अडचण नाही.
हम्म हम्म.
ज्याची आर्थिक परिस्थिती बरी आहे ना, त्यानं डायरेक्ट ह्या भागात किंवा ज्या भागात त्याचं चर्चा जास्त असते गायीची, मार्केट जास्त असतं, अशा भागातून एखादी वस्तू किंवा समजा खिलार शेतकरी शान युट्यूब चॅनल कडून तुम्ही जागृत झाला तर त्या चॅनल मधून एक चांगली जातीवंत कालवड चांगल्या रुपयाने खरेदी करा आणि त्या ठिकाणी मला मुलाखतीला बोलवा.
हा हा. हो. हा हा. हो हो. हम्म. बर बर सर, बर.
ज्याची परिस्थिती बरी आहे त्याला पहिल्यांदा पुढाकार घ्यायला लावा.
हा. बर बर सर.
किंवा समजा XYZ तुमच्याकडे तुम्हाला एक 50-50 हजार किंवा 1 लाख रुपये त्या गायीच्या सांभाळायसाठी किंवा खरेदीसाठी तुम्हाला वापरायचे, तर वेळ लावायचा नाही.
हम्म हम्म.
आजच आणि आत्ताच डोक्यात प्रकाश टाकायचा आपणच आणि खरेदी करायची आणि घरी आणायची, भागात आणायची, त्याची मुलाखत, त्याचे व्हिडिओ फोटो व्हायरल झाले पाहिजे.
हा हा.
तर कुठं तर वर्षा 6 महिन्यांत बदल घडत जातो.
हो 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 सर, हो.
आणि तुम्ही वर्षा 6 महिन्यांत जरी घेतलं तर ते परत अजून 2-3 वर्षावर पुढे जातं.
हा हा.
मग अशानं काय होतं की तुमचं मार्केट परत चालू होतं, त्याला जन्मलेल्या पिल्ल्यांचं मार्केट वाढतं. आणि तिथली लोक काय करतात की तू एवढ्या रुपयाची वस्तू घेतली की आपल्याला वर्णन करून सांगता आलं पाहिजे.
बरोबर. हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर.
मुळात तुम्ही हात कोणाचा धरला, दोस्ती कोणाची केली, तुम्ही कोणाचं ऐकलं, हे सुद्धा तुम्हाला डोक्यात व्यवस्थित अभ्यास पाहिजे.
बरोबर बरोबर.
त्यासाठी तुम्हाला ज्या भागात देखणापणा जास्त वाटतो, ज्या भागात माणूस खरंच खात्रीचा वाटतो, अशा भागात बिंदास्त आजच आणि आत्ताच हे तत्व वापरायचं मरेपर्यंत.
हम्म हम्म हम्म.
आपण आजच आणि आत्ताच हे तत्व वापरलं तर जग आजच आणि आत्ताच तत्व हे वापरणार आहे. आणि घरातल्यांना सुद्धा कळणार आहे, बाबा घरातल्या माणसानं आजच विचार केला आणि आजच त्या कामाला सुरुवात केली.
बरोबर बरोबर.
आलं लक्षात?
आलो आलो.
आणि त्याचं शेण आणि गोमूत्र पाटे उठून लवकर गोळा करा, त्याची स्लरी बनवा, जीवामृत बनवा आणि आपल्या शेतीला पाटा वाटे द्या किंवा टिबक वाटे द्या. तुमचं जी पाण्याची सिस्टीम असेल त्या पाण्याच्या सिस्टीम मध्ये सोडून द्या.
चालू आहे सर माझं, घालवड आणली त्यावेळेस पासून चालू आहे.
हा, अभिनंदन तुमचं.
ज्या वेळेला कालवड आणली त्या वेळेपासून तुम्ही गोमूत्र शेण वापरायला चालू केला, त्याबद्दल तुमचं हे खिलार शेतकरी शान परिवारकडून अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद सर.
आणि ती सिस्टीम परत मीडियाला मांडा. आणि ज्या मीडियावर विश्वास आहे, ज्या चॅनलवर विश्वास आहे, ज्या माणसावर विश्वास आहे, किंवा आपल्याला कधीच असं कोणी सांगितलं ना, असं जो माणूस तुमच्या डोक्यात बसतो तर त्या माणसाच्या गाठीभेटी घडवा तुमच्या भागात.
हां, हां. हां. बर बर सर, बर.
एक मीटिंग स्वरूपात घडवा, एक चर्चासत्र स्वरूपात घडवा, कोणत्याही स्वरूपात घडवा.
ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक.
आणि तुम्ही अजून जोमाने सुरुवात करा. तुमच्याकडे जी असणारी आहे आता ती 1 नंबर आहे, 2 नंबर आहे, 3 नंबर आहे, तो भाग वेगळा.
हं, हं, हं.
ते आता तुमचं प्रेम झालं किंवा तुम्हाला आवड निर्माण झाली किंवा तुम्हाला सुरुवात करायची म्हणून झाली, तो भाग वेगळा.
हो ना, हो, हो, हो. बरोबर.
पण आता हा जो फोन झाला माझ्यासोबत, ह्या फोन नंतर परत पेटून उठायचं डबल.
हां, हां. बरं.
परिस्थिती बरं असणाऱ्याने बरं का,
हो नाही, हो, हो, हो. बरोबर आहे.
परिस्थिती बरं असणारा करू शकतो.
बरोबर आहे, बरोबर.
बँकेत एफडी केली किंवा आपण मुदत ठेवर ठेवतो, पैसे पैसे वाढण्यासाठीच ठेवतो.
हो, हो, हो.
तर इथं गाय खुंट्याला एक चांगली गाय बांधा, चांगल्या रुपयाची, चांगल्या पैशाची, आणि एक जगाला संदेश करता म्हणून तुम्ही तयार व्हा स्वतः.
ठीक आहे, ठीक आहे सर.
हा,
ठीक आहे. तुमचं मार्गदर्शन असंच राहू द्या सर.
होय, माझ्याकडून एखादी गोष्ट सुरुवात झाली ना, तुम्हाला अपेक्षाच करायची गरज नाही आयुष्यभर.
हं.
समजा उदाहरण, खिलार शेतकरी शान परिवारमधून एखादी तुम्ही खरेदी केली किंवा माझ्याकडून एखादी कालवड किंवा गाय तुम्ही खरेदी तात्काळ केली, तुम्ही तात्काळ परिवर्तनाला सुरुवात केली समजा, किंवा मी आज वेळ दिला तुमचा फोन उचलून, तर ह्या वेळेची चव जर राखली तुम्ही वेळेत,
ठीक आहे सर. हां, हां. हां, हां. हं, हं. हां. हां, हां, हां.
तर माझा पाठिंबा न सांगता राहणार.
ठीक आहे. धन्यवाद, धन्यवाद सर.
कारण आज वेळ खाऊ जग आहे,
नाही, हो, हो सर, हो.
वेळ खाऊ जग आहे. मला सांगायची सवय झाली म्हणून मी सांगतो.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
अशा सवयीतून असे कित्येक हाताखालून गेलेत,
बरोबर, बरोबर.
कित्येक गेलेत, कित्येकाला मी सांगितलं, पण प्रत्येकाची अडचण आहेच, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी आहे.
हो, हो, हो.
पण त्यातून मी सांगतोय, ज्याला बदल घडवायचा आहे, परिस्थिती बऱ्यापैकी असणाऱ्याने आजच आणि आताच धाडस करून बदल घडवा.
बरोबर, बरोबर.
कारण आताच्या काळात कासवाच्या गतीने जाऊन बदल घडत नाही.
नाही, नाही, बरोबर.
हा, गोरगरिबांचा विषय वेगळा, त्यांना त्या लेवलला विचार करता येत नाही, पण ज्याच्याकडे शिल्लक आहे त्यांनी तरी विचार करा.
बरं, बरं.
ठीक आहे, तुम्ही वेळ दिला, माझा ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे.
ठीक आहे सर.
काय चुकत असेल, काय समजत नसेल तर त्या गोष्टी विचारत चला.
नाही सर, काही जर समजलं नाही तर जरूर फोन करील सर तुम्हाला.
हा,
तुमचं मार्गदर्शन घेईल.
नसेल तर टीमनं एक दिवशी या, सरळ पद्धतीची भेट घ्या आणि सरळ पद्धतीच्या भेटीमध्ये काही चर्चा होतील. त्यावेळेला तुमच्या ज्या काही शंका असतील त्या समोरासमोर मांडा. आणि चर्चेला ज्या वेळेला येणार आहे किंवा तुम्ही ज्या वेळेला भेटायला येणार आहे अशा टायमिंगलाच एखादा खरेदी करणारा सुद्धा एखादा व्यक्ती तुमच्यासोबत असावा.
ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे.
ह्या गोष्टी एकत्रित घडवा आणि विदर्भात मराठवाड्यात खिलार वाढवा.
नाही सर, मी तर सुरुवात केली.
हो हो. आता ती 1 नंबर असो किंवा 2 नंबर असो, 3 नंबर असो, ते जी असेल ती असेल सुरुवात आहे.
मी तुम्हाला फोटो टाकतो सर तिचे. हा व्हॉट्सअप आहे का तुमचा?
होय होय.
होय, मी फोटो टाकतो सर तुम्हाला याचे गाई.
टाका टाका, हा.
हो.
टाका आणि तुम्ही सुरुवात करा. तुमची परिस्थिती बरी असेल तर अजून चांगली एखादी घेऊन परत.
ठीक आहे, ठीक आहे सर, घेऊ सर.
Okay okay.
Okay.
तुमचं नाव, पत्ता मला मेसेज करून ठेवा व्हॉट्सअपला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर, ठीक आहे.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.